अयो, माय वावरात काय टाकीतोय काट्या कोण माहिती.
अ, काय हे करतोय तू काय?
काय ना ताते लाकडं उचलून ते टाकले बाबासाहेबांनी.
हा
आता काय आहे, सगळं तेच खातोय, पण आता मला बी खायला देतोय, तसं काय नाही खायला देत नाही असं नाही. काय करतो आता, त्याला दिले ते बांबू आणले ते नाही, ते संत्र्याचे झाडं बांधतात त्याच्यावाले. नाही काही काम तर आपलं खाण्यावारी का ना, ते सांभाळीतोय बिचारा, तर करतो मग त्याला काय.
कशाला करायचं काम, पडून द्यायचं ना तसंच.
हा.
नाही नाही काय काय कोणासाठी करायचं, आपलं कोणी मागं ना
कोणासाठी करणार एवढे?
अरे
पुढं.
मग ते ना
मी काय म्हणतो पण नाना, तुला पोर ना बाळ, एवढं करतोय कोणासाठी तू कष्ट?
अरे पण आपल्या शरीरासाठी तर थोडंफार करावं लागेल ना काहीतरी.
काय आलं?
ठीक आहे ना, पण थोडं गावात पण यायचं जरा.
हा नुसतं वावर वावर.
जातो गावात कधी मध्ये असं चक्कर मारायला.
आम्हाला यावं लागत आहे तुझ्या भेटीला इकडे.
मग
बरं काय चाललंय तुमचं?
काय नाही, एकदम मजेत.
निवांत.
तो आहे लेकरं बाळ भाऊ,
माय आहे माय आता तर शाळेत जाते ना पोरगे.
तो तो काय चाललं तात्या?
क- आपलं मस्त टुनटुनीत चाललंय. एक मुलगी हा कॉलेजला जाती येते आपले.
मस्त आहे ना?
आता ती आज उद्या तिचं करावं लागणार आहे.
आता कुठं निघाले?
काय नाही, तुमच्याकडे चालतो ना मी,
हा का?
हा भेट घ्यावा म्हणलं, माणूस काय दिसनाच, माणूस भेटायला तयार नाही.
तेच सांगतोय ना. हा.
बर बर
वावर वावर काय.
अक्षय भेटला गावात, मग च- अक्षय म्हणला चला आपण नानाची गाठ घेऊन येऊ.
हा
बर चालतंय मग काय.
पर जेव्हा भावाचा दोस्त म्हणलं तर नानाच आहे ना.
हा
नाही ना मग आहेच कोण मेलं म्हणजे गेलं ते काय संघ आहे आता.
हा
मग
इथं मला हे कोणीच रडायला नाही, हाय तर भाऊ बंद त्यांच्यासाठी करायचं, केलं तर केलं, नाही तर चाललंय, त्याचा काय विचार करायचं.
बरोबर आहे.
चालतंय मग, येतो गावात संध्याकाळी.
चल मग, चालन चालन
हा मग
हा
चालन.
मार संध्याकाळी मग बैठक टाकू.
हा येतो येतो.
येऊ का मग?
हा बस बस बस.
हा हा
हा
हा बस संध्याकाळी चाल.
चला येतो. हो द्या मग दमा दमा येऊ काय.
चल.
हो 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 चालतंय चालतंय.
हा.
काय करते, लय निवांत बसली?
काय नाही बसले म्हणले इथं चिचेच्या झाडाखाली. यंदा लय चिचा लागला तो.
हम्म, हा भरपूर येतो आता.
हा, पण ते बोलून बघितलं का नाही ते चिचा पाडायची झाडणारे आल्यानंतर ना परत ते दुसऱ्याचे घ्यायचे.
जट येते ना ते त्याच्या वाचून काय पडे काय त्याच्यावर उपाशी राहिलो का आपण?
हा मग कुठं नाही पण कुठे गेलता सकाळपासून?
गावात होतो. हं?
हा का मग काय काय चिचा अशाच घालवायच्यात का काय?
नाही नाही,
मग सकाळ ते पिकल्या म्हणजे सडा व्हायचा.
देव आप आपल्याकडे होऊन व्यापारी येते, तू नको टेन्शन घेऊ. अं, बरं ते अं, नानाला भाकर बिकर दिली की नाही?
हो भाकर खाल्ली असेल सकाळी, मला काय माहिती बाया, मी माझं करून ठेवणं काम आहे.
हा का? तर ते तिथं काय करतो काय ते काय करते वावरात ते?
खाल्ली का नाही मी कशाला बघू का, चारू तुमचा भाव आहे म्हणून. काय ते तिकडं बांबू पडलेलं काल काढलेलं आणून टाकलेलं, ते म्हणलं बारीक मोठं निवडून निवडून काढ आता.
हा का? त्याला तरी काय करायचं काम करून राव, ते वावर मग घेणं देणं जाईन दुसऱ्या तावडीत गेलं पुचकून एखाद दिवशी तर दुसऱ्याचीच भ- धडभलं करीन तू.
हं?
दुसऱ्याचं काय ते धडबली घ्यायचं आपण नाव करून आणि ते मरस तर मरायच्या आत करून घ्यायचं.
मग मग ते आहे तर वरच घ्यावं लागेल ना त्याला. आत्ताच जरा गोड बोलून आहे ना पद्धतशीर बनून.
हा पण त्याच्या माघारी तरी कोण आहे आता, आपल्यालाच मिळणार आहे.
अरे माग नाही मग तवा लय कान फुटत आहेत लोकांना, त्याच्या अगोदरच घ्यावं लागेल ते करून.
मग ते आता ते तुम्ही बघायचं का मी काय बा बायांनी डोकं घालायचं?
आपण तू बी थोडस त्याला गोड बोलायचं.
आता माझं काय आता खाया घालती आणि काय आता त्याला काय मग काम बी करावं नका काय तेवढं.
सकाळी सकाळी थोडस गरम चहा पाणी दिलं ना ते बी खुश होईना आपलं, है का?
हम्म ते असं तसं दिल का हो आपल्याला?
आणि मग आधी अरे मी बरोबर करतो, मी टाकते एजंट एजंट काहीतरी करतो न करतो गोड बंगल त्याला.
लय गोड बोलाव, लय गोड बोलावं लागेल त्याला.
ते आले तो.
हा तेवढं तर करायला.
राम राम.
राम राम. हा काय नाही, कोणीकडे चक्कर मारली होती?
काय म्हणतात तात्या?
तिकडे होते का?
काय नाही, हा जोडीदाराकडे नानाकडे गेलो होतो.
काय काय म्हणला नाना?
हा मला मागाशी दिसले होते बरं का तिथं,
काय नाही
हा ना?
काहीतरी बोलत होते नाना संग, काय बोलत होता?
बरं जाऊ दे, काय म्हणला नाना?
काय नाही, सकाळ धरून गाठ भेट नव्हती झाली, तेव्हा गेलतोच भेटायला.
हा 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 हा. मग काय काय बोलला का नाही?
शेवटी मित्र आहे ना. नाही, काहीच नाही अजून.
नाही, कसलं कसलं काय काय ना, आपलं असंच सहज दररोजच्या गप्पा
हा? नाही?
हो.
मारणार.
ऐका तुम्ही, हे तुमचे मित्र आहेत ना, त्यांना एक एक दोन दोन हजार रुपये द्या आणि तेवढं काम करायला लावा.
हा? एक मिनिट मी सांगतो बरं. येडी का काय करा, त्याला तर काय कोणी नाही पाठीपोटी, बरोबर आहे हा?
हा, हो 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 हो.
आता हे जर नाना गेला पुचकून तर अं, भविष्यात लोकांची प्रॉपर्टी होईनी.
अरे बापरे.
हं?
हो,
मग मॅच घेतली तर काय बिघडन का? मग तो
चालतंय ना. हो.
हा
मग तुम्ही आहे ना त्याच्याकडून सहाय्य घेऊन द्या, तुम्हाला दोघांना एक एक लाख रुपये द्या.
अरे वा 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 वा.
<laughs>
नाही जमन पण पण
हो, जमतंय ना.
तेवढ्या सहाय्य जबाबदारी घ्या तेवढी.
हो हो, चालन ना.
हं?
हा त्यांचा लय जिगरी दोस्त आहे त्यो.
हा, त्याला त्याला त्याची काळजीच करून त्याला मरेपर्यंत मी भक्कम.
मी काय सांगतोय, ते आमच्या शब्दाच्या पुढं नाही.
हा मग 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 काय टेन्शन नाही.
हा मग त्याला आहे ना मरेपर्यंत सांभाळ तुम्ही, तुम्हाला ब्रीद वाक्य आपण.
हो, शंभर टक्के हो.
हा सांभाळायचं बरं का, नाही तर हा नाही तर आम्ही कसं आहे
नाही नाही अरे नाही.
आणि माझं एवढं सांगणं आहे, सह्या वगैरे सगळं होईन, पण बिचाराच्या ह्याची सोय लावा बरं का.
हा हा अरे मी मी नंतर जेवण त्याला अगोदर जेव घालीन बस का,
हा हा, नाही तर उद्याच्याला तुम्ही मग
आता भावी म्हणल्यावर
काळजी न करू, आहे की नाही?
नाव करून घेता न.
अहो पहिली चपाती भाजली की त्यांना असते, पहिला चहा सकाळी उठला की त्यांना असतो.
हा, मग मग जमतंय.
आणि काय
मी काय म्हणतो
हा,
आणि आता बी लय जीव लावतो.
लाख लाख रुपये भेटतो ते घेऊ, आपले बी भागन आणि त्याचं बी चांगलं होईल ना.
नाही नाही त्याचाच बदल नाही होणार, काळजी नको करू.
हा
हम्म.
हो,
चालतंय मग,
हं,
चाल,
आ- आ- आम्ही बोलतो सांगतो.
हा.
बोलतो आम्ही त्यांना.
हो पण तेवढं काम करा तेवढं देणार कारण की ते आज उद्या आलेच नाही तर.
हा
बरं
चालन चालन चालन.
हो
मी काय म्हणतो, आता तुम्हाला जायचंय, हा काही चहा पाणी?
हा, नाही, काहीच नको म्हणले, ह्याच्यातच भेटलं आम्हाला.
मग एक काम करा, जाता जाता काहीतरी थंड वगैरे घेता. हा
हो, चालन ना.
द्या त्यांना पाच सहाशे रुपये.
नाही मग मी काय म्हणतो, काम झाल्यावरच आपण केलं असतं सगळं.
अरे जाता जाता थंड बिंड घ्या आणि तेवढं सांगा. हा मला रिपोर्ट द्या लवकर,
हा मग चालते.
चालन चालन चालन.
हा लगेच, पण तेवढं बघा ते मग.
है का? हं? हा हा हं.
हो.
काळजी नको, ते अशी माणसं पाठवावं लागते, तुला कळतं काही?
मग आता मी काय शिवाय दिल्या का त्यांना?
शिवायचं नाही म्हणत मी, आता ती ओकेच काम करणार.
मग हा पण आता तेवढं सांगा ना, यांच्या मागं लागून लागून नाही तर घेतले ते एक एक लाख रुपये म्हणजे तिकडे जातेली परत.
अरे अरे नाही नाही, लाख रुपये अगोदर देतच नाही आपण, साहेब या घेणार, सगळं ओके करणार.
हा सह्या घ्या आधी.
नानाला बी आपण आहे ना साहेब या घेतलं चांगला महिना दोन महिने जेऊ खाऊ घालू, लईच नखरे करायला लागलं तर होय घराच्या बाहेर.
हा?
तेवढं तर आहेच म्हणा. नाही एकदा नाव झाल्यावरती काय त्याला गरज, जागा द्यायचा नाही घरात, पाच सहा महिने कशाला घालायचं आहे.
आणि यांना जर ऐकून घे, अरे यांना जर पाचशे नसते दिले ना हे लवकर कामाला नसते लागले. आणि यांना थोडी लालच दाखवले नाही, त्यांना वाटलं नाही हे माणूस पाहिजे.
हं, पण दिलं ते बरं झालं. बरं ते जाऊ दे, त्यांच्या माग लागा, माग लागून लागून तेवढं सह्या घ्या.
बर बर गेले ते गेले ते फोन येईन मला.
सह्या घेतलं म्हणजे आपल्याला ती घराबाहेरची पिढ्या जाईल.
चल हम्म, चल कोणाला सांगू नको.
बरं चालतंय.
ते गेले आणि लगेच माग काय आले? काय रक्कम माग आले?
हे नाना
आलो गाड्या. आम्ही जातो जातो विचार केला, म्हणलं मग डायरेक्ट नानाला सांगाव.
हा अरे पण झालंय काय?
कशाला करतो कष्ट एवढी होय.
एकटाच आहे बेट्या तू.
मग ते भाऊ आहे ना, त्याच्या नावावर करून टाकायचं.
हा
अरे मला कोण सांभाळीन नंतर?
बरोबर बोलला बरं.
येडा काय तू?
अरे भाऊ येतो रक्तात आणि तुला सांभाळणार नाही होय.
कस काय सांभाळीन?
मग अरे मग जीव लावितो तू, तुला कळून देत नाही तू, लय जीव लावितो.
नाही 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 नको रे बाबा, नाही सांभाळ. उद्याच्याला माझी वावर जायचं आणि सगळंच जायचं.
ए नाना असं काय मनात आणीत नको जात जाऊ बरं का.
नाही काय. हा
ते जे ना ते तात्या खरोखर लय ती नवरा बायको दोघं पण आहे ना, हमेशा आम्ही जेव्हा भेटलो ना की तुझंच नाव असतंय त्यांच्या तोंडात.
हा एवढं जीव लावित ते तुला.
हो आता तू असं काय मनात आणीत नको जात जाऊ. आणि मी काय म्हणतो ऐक ना, ते अक्षय म्हणलाय ना ते कर.
हा
का का तुला कष्ट करायची गरज नाही, आपलं खायचं गावात फिरायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
निवांत पडून राहायचं. हा
अरे पण मला जायला दोन रुपये कुठं फिरायला
आज सगळ्यात येते ना ते, तू कायला टेन्शन घेतो?
सगळं देते ना ते. हा त्याला आणि त्याची जबाबदारी आम्ही घेतो ना, तुला नाही सांभाळल्यावर. आणि कसे सांभाळत नाही आम्ही बघतो.
हो
बिंदास नावावर करून टाकतो.
ऐक तू ऐक, हा म्हण फक्त.
हा काय कटकट ठेवली
हे
अरे मग उद्या नाही सांभाळल्या कोण सांभाळीन राव मला?
अरे बाबा मी सांगतोय ना, आम्ही आहेत ना दोघं.
मग सांभाळतीन ते, आम्ही घेतो त्याची जबाबदारी.
हो
आणि कायला कष्ट करतो कोणी भरतोय माग पुढं काय, मग कर जोरात बसायचं वावरात. काय ठेवलं या वावरात, देऊन टाकायचं त्याच्या.
तू आहे ना टेन्शन घेऊ नको, आमच्यावर तर आहे ना विश्वास तुझा का नाही विश्वास?
नाही, विश्वास आहे तुमच्या.
मग
तसं असं नसन तर मग तसं आम्ही काय मग तुझ्या भल्यासाठी बोलू, आम्ही जातो निघून.
कारण चोवीस घंटे अरे बाबा नाना नाना नानाच दिसतोय आम्हाला, माहिती आहे का?
मग
आम्ही आमच्या भावाला तेवढं नाही करीत तेवढं नानाच्या पुढं पुढं करतो आम्ही. का म्हणून करतो?
देऊ होय मग.
हा देऊन टाक बिंदास, डोळे झाकून साहेब या नाव करून टाक नावावर त्यांची. हा लोड घ्यायचा एवढा
चालतंय, पण तुम्ही बोलले बोला त्याच संग बुवा.
बोलतो आम्ही, कारण अं,
बोलतो आम्ही. हा
तसं मला माग द्यायला कोणला आहे तिथे लोकांचीच
कसं आहे माहिती आहे का?
हा
धन व्हायची त्यापेक्षा.
हा आणि किती केलं तरी भाऊ आहे रे देव,
मग भावाकडेच जाणार आहे ना
पण ते जर उद्या तात्या जीवन आला तर मला मंदिरात जाऊन भीक मागावं लागेल ना.
बरोबर आहे की नाही? नाही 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 असं होणार नाही, नाही होणार रे, नाही होणार.
आम्ही आम्ही आहे ना.
खूप चांगला माणूस आहे रे तात्या, पण खूप चांगला माणूस आहे.
मग जीव लावीन ते नाच थोडी.
हो
बरं ठीक आहे, देऊ मग काय,
हो हो.
तेवढं करून टाक मग नक्की आहे का नाही?
देऊ देऊ.
आणि संध्याकाळी ध्यान करून ये गावात लवकर.
हा
हा लगे उद्या उद्या देऊन टाकू मग.
हा हो तिथं पारापाशी आहेत आम्ही.
हा
चालतंय
जाऊ का मग?
हा
चालतंय.
हा चाल.
हा
कसं आहे, बरं असतं सांगितलं.
हम्म हम्म.
काय करता, कम बसले?
बसला नाही आता, आता जेवण झालं.
काय बसवी नाही काय आम्ही काय भगवाना काय बसलेलं बी?
काम धंदे उरकायचे, घ्यायच्या वावरात तिथं काँग्रेस पडलंय, मारणा मातीच घ्यायचं कापून.
हं, काय काम धंदा मग काय काम आहे? तुम्ही कशासाठी मग?
आता मी कापीत बसू का ती? मला कापता येतं का?
मग तुम्ही घ्या तेवढं कापून बिपून.
बरं मला मला जमग ना, मला भाकर दे बाबा पहिले, मला भूक लागली.
मग तुला जमत तरी काय रे?
भाकर हो खाली त्या पायरीच्या लगे खायला टायमिंग झाला.
किती वाजलेत? हा किती वाजलेत?
जसं काय बायको असले का तू शिरजोर दाखवतोय माया आणि भाकर.
किती वाजले किती? एवढं लवकर भूक लागते काय?
अरे बाबा मग आता रात्री उश लवकर जेवलो होतो, आता लव भूक लागली मला.
तुला रात्री कोण सांगितलं होतं लवकर खायचं?
आता हीच म्हणली गे लवकर गिळून, नाही तर मग परत भेट.
मग काय आम्ही काय तुमची वाट बघा बसाव काय? तुम्ही अं, बाजीराव सारख्या सारखे दहा अकराला जेव चल तर आम्ही तुमच्यासाठी जागे राहत का काय?
बरं दे ना पटकेच दे मला, चल मला जायचं.
नाही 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 भाकरी नाही तिकडे पायरीच्या खाली वा.
अरे मग ती काँग्रेस उपटायला जातो ना मी, मला दे ना भाकर पण.
जा तिकडे जा, उपटून ये तेवढं जा.
जा काँग्रेस उपटून या. लगेच जसं काय बायको असले का शिरीजोर धावतोय मायावरती. माया नवरा कधी मला म्हणला नाही असं भाकरी वाढ भाकरी वाढ.
आता सगळं घेतलं डबुल मड्याव घालायला ना, आता भाकरीला माग झालो काय?
काय
डबल काय दिलं
मग वावर शिवर सगळं लिहून घेतलं ना, आता भाकरीला माग झालं.
माड्यावर घेतले? तुमचं काय होणार आहे माग?
माग होणार मला तुकडा दे ना मग.
हा मग कोण आहे तुमचं माग पुढं?
अरे मग मला भाकर दे ना खायला.
कुठली भाकर देऊ? बायको करायची मग नाही तर दुसरी.
आता काय वावर शिवर घेऊन बायको देईन का मला कुणी?
नाही त्याला वावर दिले वर दिले म्हणजे काय उपकार केला काय?
मला काय करायचंय मग? आधी अक्कल करे नाही
तुला कोण आहे रे सांभाळायला ती?
अरे पण मला मग तुकड्याला माग केलं काय तुम्ही?
हा मग देईन ना भाकर.
ते नीट सांगा माया काय शिरू जोर आहे बाया भाकरी दे ना
जा माळ्यात जा, देतो भाकर पाठवून जा. ते जाऊन दांडात झोप लागलं तर जा. चाललं
आले मोठेपणाने भाकर मागायला.
नऊच्यात लागत काय गिळायला याला?
नाही तर काय वावरातले तसेच काम पडले ते शिरू जर दाखवते आपल्यावरती. आणि हे काही थोडे दिवस ठेवायचं दोन चार दिवस घरात नाही तर द्यायचं तिकडे हाकलून. ही सारखंच कवर बसायचंय.
पाच सवय लावून ठेवली त्याला, त्याला एवढं लवकर भाकर देते?
मी काय ठेवलं तुमचा भाव आहे म्हणून म्हणलं जाऊ द्या मरू द्या जाऊ द्या मरू द्या.
आता काय राहिले त्याच?
ती वावरातला काँग्रेस बिंग्रेस ते सगळी काम करून घ्या आणि त्या तिकडे हाकलून जाऊ द्या.
हम्म हा त्याला त्याला चार वाजता ती भाकर चट रोजची सवय लागली एक टाइम जेवायची.
परत गडी लावून करू काम. नाही तर काय येड्याच बाजार निवड चला.
हम्म चल. हं.
हा? नानाची गाठ पडायला पाहिजे राव.
अय तात्या,
अरे एक तिथंच आहे नाना. हा
ऍक्शन.
अय तात्या,
ना नाही इकडे
अरे इकडे या.
अय नाना,
काय आलं
अरे
काय भानगड इकडे कस काय तू? हा
एक गोष्ट ध्यानात धरा, मैत्री या नात्याने तुमच्या गळ्यावर गळा टाकला होता,
हा मग
मग काय?
त्याचा विश्वासघात केला तुम्ही दोघांनी बी.
हे असं काय बोलतोय ह्यो?
आम्ही
काय झालं?
विश्वासघात केला तुम्ही दोघांनी. अरे बुडीताचं खाऊन कोणाचंच बरं नाही होणार, ही ध्यानात धरा. माया पाटीपुटी नाही आहे पण माव घेतलं आणि लिहून मला भाकरी वाचून तरसायला लावलंय ना, बरं नाही होणार तुमचं, कोणाचंच बरं नाही होणार, वाटोळं होऊन जाईल तुम्हाला सांगतो.
ते यार पण नाना झालंय काय नेमकं?
झालंय काय ते घरात येऊन देत नाहीत, भाकर देत नाहीत, निघून जा म्हणत, दोन्ही देत नाही नवरा बायको.
कोण तात्या होय? अरे बापरे,
आपल्याला बोलले काय आणि चाललंय काय?
मला तर काय म्हणलं माहितीये का, फक्त जमीन एकदा नाव करू दे, तव्यावरची अशी गरम गरम चपाती देतो त्याला.
अरे चहा नाही तर तयावरच्या भाकरीचं काय घेऊन बसलो.
नाही गाड्या बघावं लागन गाड्या मग तात्याकडे.
म्हणजे आपला बी विश्वासघात केलाय.
हो तात्याकडे बघावं लागन. बरं झालं तंबाखू बनवली तू.
त्यांनी जाऊ दे मोर द्या, पण त्यांनी जाऊ दे मोर द्या, पण मैत्रीत तुम्ही लय मोठा घात केला मग एवढं.
अं,
नाही आहे, आम्ही घात नाही केला, आम्ही तुझ्या भल्यासाठीच म्हणत
कस काय?
मी तुमच्या पाया पडतो बाबा, नाही इथून पुढे माझ्याकडे येऊ नका, माझी
होतो,
ए ए ना ना असं नको रे म्हणू
गाठ ना घेऊ काही नाही.
भल्यासाठी म्हणत होतो.
राव.
नाही नाही
हा
आम्हाला काय माहिती असे निघतील म्हणून.
तुम्ही जा, माझी
ना ना हो,
ए ना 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 ए अरे ऐक ना, अरे दोस्त आहे रे ते आपला.
गाठ नाही.
हे चुकीचं केलं माहिती. बस नका, चला तिकडे त्याच्याकडं.
काय आता?
म्हणजे आपलं सांगितले का आणि केलं एक.
हा हा चालतंय चाल.
आणि मग
काय नाही बाई, ही कशाला आले ती बाई आता?
ए तात्या, हे आपल्याला अजिबात आवडलं नाही बरं का तुझं.
काय रे? काय?
हे चुकीचं केलं बरं का.
हा हे अजिबात आवडलं नाही.
अरे पण हळू बोलू ना,
झालंय काय पण?
मग
काय झालंय काय?
काय आम्हाला सांगितले का आणि केलं एक.
काय झालं
काय केलं अजून?
काय केलं मग?
हे पटलं का तुम्हाला?
काय?
आजवर म्हणले की त्याची जमीन आमच्या नावावर करून द्या.
हा
आणि सगळे देतो, जबाबदारी घेतो म्हणून
अरे त्याला देताय का तुम्ही जेवायला देताय का?
मग काय? अरे ते सातलाच मागतोय, आम्ही नाही खात आणि ते सातलाच मागतोय बाकी.
मग कुठं काय गावात जातोय होय?
नाही नाही असं अजिबात जमणार नाही. एक तर त्याची जमीन त्याला रिटर्न देऊन टाक, नाही तर आम्ही दोघं साक्षीदार आहेत, ते कोर्टात वडीन बर का.
हे चुकीचं केलं. हा हा, फसून जमीन घेतले म्हणून आम्ही
हा
मग
केस टाकून देऊ.
हा
फसवली काय याची?
मग कशाला आकलून दिलं?
री रीत सर खरेदी खत केलं
अजिबात नाही. ते ती जमीन त्याची
कसलं रीतसर
केलं नाही का आपण?
त्याला रिटर्न देऊन टाक.
ते पैसे दिलेले आहेत ना आम्हाला लाख लाख रुपये, ते संध्याकाळी आणून देतो आम्ही. आम्हाला नको.
हा ते मला पण दिलेले एक लाख रुपये ते, हा ते एक एक लाख रुपये दोघं आम्ही आणून देणार, एक रुपये नको आम्हाला.
हा आणून देतो आम्ही ते. आणि त्याची जमीन त्याच्या नावावर करून टाक परत.
अहो देऊ की, काय असं काय करताय, देतो की भाकरी आम्ही.
काय देऊ की म्हणजे? नाही नाही, तुम्ही सांगता असं सांगितलं एक आणि वागता एक.
हा
हा आपण त्याच्या मनावर कसं वाटत असेल मित्र मित्रांनी?
अहो पण कधी आता दिली की रोजच्या रोज खाते भाकरी.
लावणार आहोत जीव आम्ही.
अजिबात नाही जमणार.
नाही नाही, अजिबात नाही.
ती त्याची जमीन त्याला रिटर्न देऊन टाका.
हा
नाही नाही, जमीन कुठं असते का रिटर्न एकदा?
हो नाही नाही मग तुम्हाला कोर्टात वाढणार मग आपण.
काय एवढं सोपं आहे काय नाव करायचं?
आपला इंगा माहिती आहे ना तुम्हाला, इंगा माहिती आहे ना आपला, मी कोर्टात वडीन
नाव करायचं एवढं सोपं आहे का?
हा
तुम्हाला.
आम्ही जीव लावतो, भाकरी देतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा कारण दिसतोय तसा मी खतरनाक माणूस आहे मग.
ऐका एक मिनिट, हात जोडून विनंती, कोर्ट कचेरी काय करू नका, त्याची जमीन त्याला देऊन टाकू.
हा मग चाल.
देऊन
काय
अरे ते ए नाना इकडे
त्या बिचाऱ्याची काय अवस्था केली तुम्ही? अरे सुखासुखी होता, आमच्या शब्दावर तिने दिलं
ते बघ ना काय अवस्था झाली राव.
आम्ही काय अवस्था आता दोन तीन टाइम खायला मिळतोय, चहा टाइम मिळतोय, आंघोळ पाणी
तुम्हाला. मग
ये इकडे.
सगळं, काय मी राहिलंय
हे माणसं लावली.
काय झालं नाना, मला खरं खरं सांगा आता.
मला माझी जमीन मागे पाहिजे, मला बाकी नाही पाहिजे.
ऐकलं?
देऊन टाकायचे.
मला नाही यांच्या यांच्याकडे राहायचं नाही, मला खायचं नाही, मी तिकडे
हो
हा
भीक मागून
आता गं बाई इतके
त्याची जमीन त्याच्या नाव करून टाकायची.
हा ठीक आहे, उद्या घ्या नावची करून.
दिवस म्हणलं ना आता.
हा मला नावची करून द्या माझी जमीन.
हा
तुला तेच लागत होत ना?
हा मला ती माझी जमीन द्या, मी लोकांना दान करीन, पण तुमच्या असे जेवणावर जर बोलणे खायचे म्हणलं ना ती नाही जमायचं मला.
हा घे.
अरे तुमच्या ज्याने दोन चपात्या घालणं व्हायना राव.
मरेपर्यंत मी मरण, मी मरण, मला
अरे आम्ही खात नाही पण त्याला देतोय.
मी मरण बर का, मरण त्या दिवशी तुला देऊन जाईन, पण जोपर्यंत मरण तोपर्यंत माझ्या नावची राहून
बरोबर.
हा बरं राहू दे राहू दे, जा जा घे जा.
जाऊ तात्या,
हा
हा चालन चालन
मला उद्या सकाळची बारी द्या.
हा उद्या घे नावची करून
चालन.
हा होईल होईल.
जा,
बरं आणि तात्या
आणि आम्हाला काही मैत्रीत घात नव्हता करायचा,
अरे तुम्ही तुम्ही मैत्रीत
त्याची जमीन त्याच्या नाव करून दे बरं का.
उद्या घ्या ना करून.
हा नाही नाही अरे नाना
तुम्ही मैत्रीत घात करणारे माणसं आहेत.
आम्हाला मैत्रीत घात नव्हता करायचा.
तो आपला जीवाचा मित्र आहे राव.
मला
आम्हाला काय माहिती असं वागन तो भाऊ.
अहो राहू दे, ते त्यांच्या नावा केली ना आता नावावरच राहू दे. आम्ही तुम्हाला
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही
भाकरी घालू.
नाही माझी जमीन
नाही.
हे नको
मला नाही
भाकरी तुकडा घालू की
जाऊ दे,
अजिबात नाही.
तुम्हाला.
नको, आम्हाला भाकर नको तुमची काय नाही.
अजिबात नाही.
देऊन टाकू जाऊन.
हो.
बघा आता तुमच्याच मनाने काय करायचं ते.
येऊ का मग?
हा या या उद्या सकाळी देतो पैसे.
चाल.
सांग आता एक करतो एक पैसे देतो संध्याकाळी आणून.
द्या ते एक एक लाख नेलेले.
ए ते माझे पण एक लाख रुपये घेऊन जातो.
ते एक लाख घेतलेले ती माघारी घ्या आणि ती जाऊ द्या, टाकू त्यांची त्यांना जमीन नावा करून.
नाही नाही, ये- याला काय गरज होती का गावात खोंडान मिरवायची?
नाहीतर काय सगळ्या गावाला सांगून बसले या.
भाकरीवारी सांगतोय साऱ्या गावाला आमंत्रण.
मग
हा हे की नाही?
जसं काय खायलाच मिळेल नाही काय तर बाया माणसं बी एक एक येते.
मला तरी सकाळपासून शंकाच येत होती, हे काहीतरी कुरगड करतोय म्हणून.
हम्म.
मला वाटलं बिना कामाचं गावात गेला नाही तर कधीच जात नव्हतं.